OBC महासंघाची OBC जनजागृती रथयात्रा सुरू झालेली आहे. 31 जानेवारी ते 5 फेब्रुवारीपर्यंत संपूर्ण नागपूर जिल्ह्यात ही रथयात्रा फिरणार आहे. ओबीसींच्या जनजागृतीसाठी ही यात्रा काढण्यात आली आहे. OBC महासंघाचे राष्ट्रीय अध्यक्ष बबन तायवडे आणि काँग्रेस तसंच राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते या यात्रेत सहभागी झालेत. मराठा आरक्षणाच्या अंमलबजावणीसाठी मनोज जरांगे यांनी पुन्हा उपोषणाचा इशारा दिल्यानंतर OBC संघटनाही आता आक्रमक झाल्यात.
केंद्र सरकारने सुद्धा भारतामध्ये ओबीसीची जातनिहाय जनगणना करावी. या 60% असलेल्या भारतातील OBC करता स्वतंत्र मंत्रालय नाही आहे, ते स्वतंत्र मंत्रालय केंद्र सरकारने स्थापन करावं. आमच्या शेतकरी शेतमजुरांना वयाच्या 60व्या वर्षानंतर पेन्शन योजना लागू करण्यात यावी, असे हे विषय घेऊन आजपासनं आमची ही रथयात्रा नागपूर जिल्ह्याच्या प्रत्येक गावामध्ये तहसीलच्या ठिकाणी जाऊन याचा प्रचार आणि प्रसार करणार आहे.